मला वाटतं एक खोटा व्हिडिओ भाजपच्या I T सेलनं व्हायरल केला आहे, त्याच्यावर आम्ही उद्या गुन्हा दाखल करणार आहोत. कारण की त्या भगिनी सांगत होते आमच्या कानातलं सुद्धा काढून घेतलं आणि महाराज ऐकू येण्यासाठी त्यांना मला सांगत होते परत की कानातलं सुद्धा काढून घेतले. आणि ह्याचा विपर्यास करून जो खोटा पद्धतीनं त्या ठिकाणी देश पातळीवर केलेला आहे, ट्विटरवर असेल, सोशल मीडियावर, त्याच्यावर आम्ही रितसर गुन्हा दाखल करणार आहोत.
साहेब, डी सी एम आज गजापूरमध्ये आहेत, काय विनंती करता किंवा काय आवाहन करता?
नाही, मला वाटतं आम्हाला आलेलं प्रसारमाध्यमातूनच कळालं. खासदार आदरणीय शाहू महाराज आहेत, आम्ही आमदार आहोत. एखादी लोकप्रतिनिधींच्यावर बैठक घेतली असती तर आम्हाला कळालं असतं नेमकं शासनाची भूमिका काय आहे. आम्ही तिथं जाऊन आलेलो आहे, आमच्या व्यथा काय आहेत, आमच्या अँगलनं आम्ही जे बघितलेलं आहे आम्हाला माहीतच नाही ते आलेले, ते प्रसारमाध्यमातूनच कळालेलं आहे आम्हाला. मागच्या वर मागच्या वेळी झालेली घटनेमध्ये देखील बाहेरगावावरून लोक आले होते, त्यावेळी जिल्हा पोलीस प्रमुखांनी नाकाबंदी केली नाही. आत्तासुद्धा पुण्यातून रवी पडवळ बाहेर पडलेल्याचा इंटेलिजन्स त्यांच्याकडे होता, त्यांना माहिती होती तो साताऱ्यापर्यंत आला आहे, साताऱ्यात कुठं आला आहे, सगळी माहिती असताना त्याला त्याच वेळी कारवाई करायला पाहिजे होती. बाहेरून येऊन लोक, कोल्हापुरातली माणसं आज ह्या सगळ्या पलीकडं जाऊन राजर्षी शाहू महाराजांचा विचार पुढे घेऊन जाणारी जनता आहे आणि म्हणून बाहेरून येऊन कोल्हापुरात या ठिकाणी अशा पद्धती करण्याचा प्रयत्न होतोय, ते रोखण्याचं काम कोल्हापूरकर म्हणून आपण केलं पाहिजे. आज देश पातळीवर कोल्हापूरची जी इमेज आहे ती कशा पातळीवर जाते? आज रोजगाराचे प्रश्न महत्त्वाचे आहेत, उद्योग व्यवसाय इथं आले पाहिजेत, हे महत्त्वाचं आहे का कोल्हापूरची इमेज ही राष्ट्र पातळीवर आणि जागतिक पातळीवर हे घेऊन जाणं उद्याच्या भविष्यकाळात आम्हाला ते परवडणार नाही.
शाहू महाराजांनी अ, कोल्हापूरकरांना बदनाम करण्याचा डाव आखला जातोय का?
नाही, शंभर टक्के राजर्षी शाहू महाराजांच्या भूमीमध्येच हे सातत्यानं घडतंय. मग याची पोलीस चौकशी का करत नाही, त्याच्यावर कारवाई का करत नाहीत, असा आमचा प्रश्न आहे.
मग दोन हजार
गृहमंत्र्यांचा मोठा हस्तक्षेप वाटतो याच्यात आणि तसा आरोप पण होतोय की गृहमंत्री कुठेतरी याला जबाबदार आहेत.
नाही, गृहमंत्री म्हणून त्यांनी जबाबदारी घ्यायला पाहिजे की हे का घडतंय, ह्या सगळा इंटेलिजन्स असताना त्याच्यावर कारवाई का झाली नाही, एकशे चव्वेचाळीस कलम असताना लोकांना सोडलं का गेलं? गजापूर गावातल्या लोकांनी तीन दिवस आधी तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनला सांगितलं होतं की अशी घटना म्हणजे असा मॉब येणार आहे, अशा वेळी आमच्या गावाला प्रोटेक्शन द्या म्हणून त्यांनी मागणी केली होती, ते प्रोटेक्शन का दिलं गेलं नाही? ह्या सगळ्याची उत्तरं आम्हाला गृहमंत्र्यांच्याकडून अभिप्रेत आहेत.
खरं तर इंडिया आघाडीने केलेली मदत ही ढोंगीपणाची.
ते खासदार बालिश आहेत, त्यांना माहीत नव्हतं, तुमच्याच माध्यमातून आम्ही त्यांचा व्हिडिओ बघितला की मदत त्यांना वाटलं आम्ही विशाळगडवर केलेली आहे, मदत गजापूरवर केलेली आहे, एवढी प्राथमिक माहितीसुद्धा त्यांच्याकडे नव्हती. आम्ही मदत कुठं केली? गजापूरमध्ये ज्या लोकांच्यावर अत्याचार झाला तिथं महाराजांनी आम्ही इंडिया आघाडी म्हणून मदत केलेली आहे. अज्ञान असलं की अशी वक्तव्य येतात.
महायुतीच्याकडून सर्वे झालेला आहे, पश्चिम महाराष्ट्रात त्यांना एक सुद्धा सीट मिळत नाही, त्यामुळे या प्रकरणाला तूल देतात असं वाटतं.
तर याला राजकीय रंग आहेत शंभर टक्के.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.